रविवार दिनांक 22/9/2024 रोजी BNN college Dhamankar नाका भिवंडी दैनिक स्वराज्य तोरण पत्राचा 16 वर्धापन दिन विशेष अंकाचं प्रकाशन मान्यवराच्या उपस्थित मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय श्री पंकज शिरसाट पोलीस उपायुक्त ठाणे शहर यांनी तिथे कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या नागरिकांना वाहतूक नियमाचे पालन कसे करावे हे मार्गदर्शन केले. गाडी चालवताना हेल्मेट वापरावे, विहित वेग मर्यादेचे पालन करा, चारचाकी वाहन चालवत असताना सीटबेल्टचा वापर करा, दुसऱ्या वाहनांना ओव्हरटेकिंग करू नका, मद्यपान करून वाहने चालवू नका, वाहनात निर्धारित संख्येपेक्षा जास्त बसवू नका, शाळा हॉस्पिटल तसेच चौकात वाहनांचा वेग कमी करा, चमकदार हेडलाईट्स वापरू नका, कारण या नियमाचे पालन करणे हे नागरिकांचे कर्तव्य आहे. हे नियम सर्व नागरिकांच्या हिताच्या उद्देशाने बनलेले आहेत. वाहतूक नियमाचे पालन केल्याने प्रवास आनंददायी आणि सुरक्षित बनतो. जर आपण या नियमाचे उल्लंघन केले तर एखाद्या अपघाताला बळी पडतो, म्हणून वाहतुकीचे नियम पाळणे अनिवार्य आहे. रस्त्यावर अपघातात घायाळ झालेल्या व्यक्तीची यथायोग्य मदत करा आणि देशाचे सुजाण नागरिक होण्याचे कर्तव्य पूर्ण करा.
नाही तसं माझं हे आहे की जोपर्यंत मी हॅमर करून करून सगळ्यांना वाहतुकीचे नियम पाळण्यास लावत नाही तोपर्यंत हे माझं अविरत काम चालू राहील. मित्रांनो, आता आपल्या भिवंडी रोडवर सगळ्यात सगळ्यात मोठा ट्रॅफिक जाम चालू असतो रोज. याला कारणीभूत फक्त आपण सगळे लोक आहोत. प्रत्येकाला वाटतं मी लवकर जावं, प्रत्येक जण VIP, प्रत्येक जण इथं एकदम बादशाह, आणि त्याला वाटतं मी रॉंग साईडने गेलो मला लवकर मिळेल. प्रत्येक वेळेस रॉंग साईडनी गाडी टाकताना फक्त एक विचार करा की रॉंग साईडनी आपण ज्यावेळेस गाडी काढतो त्यावेळेस कधीतरी आपण स्वतः राईट साईडला असणार आहे. त्याच्यामुळं आपण जर थांबलात, आपल्या साईडनी आलात, दुसऱ्याचा हक्क मारला नाही तर निश्चित तुम्हालाही जायला रस्ता मिळेल आणि त्यांनाही जायला योग्य रस्ता मिळेल. जे काही ट्रॅफिक जामिंग होतं ह्या रोडवरचं, एक तर कट्स भरपूर केलेले आहेत, ते आम्ही बंद करायला घेतले बऱ्यापैकी, त्याला सगळ्यांचं आपलं सहकार्य आवश्यक आहे. दुसरं, रॉंग साईड ड्राईव्ह करू नका, करून तर बघा. आतापर्यंत रॉंग साईड ड्राईव्ह करून बघितलं, जाम मध्ये बसले, आता प्रॉपर साईडनी ड्राईव्ह करून तर बघा. जिथं 5 मिनिटं लागायचे तिथं 3 मिनिटात पण आम्ही काढून देऊ तुम्हाला, पण तुम्ही रॉंग साईड आल्यानंतर कसं काढणार? ह्या दिशेने आले, ह्या दिशेने आले, ह्या दोन्ही दिशेने आले, तर चारही दिशेने एकाच दिशेला आले जाणार कुठनं? आता बोर्ड नाही इथं, नाही तर बोर्डवर दाखवलं असतं. काय भानगड करताय तुम्ही? प्रत्येकाला वाटतं मी घाईत जाईल, मी प्रत्येक निघून जाईल. नाही होणार. इमर्जन्सी व्हेकल असेल त्याला आपण रॉंग साईड काढतो का, तर ती त्याला इमर्जन्सी आहे, त्याच्यामुळं ॲम्ब्युलन्स असेल, पोलीस व्हेकल असेल, त्यांना होऊन काढतो, कारण पुढे थांबवलेलं असतं. ज्यावेळेस आम्ही स्वतः तुम्हाला रॉंग साईड काढत असेल तर तुम्ही निश्चित या, ते ट्रॅफिक कमी करण्यासाठी आहे. पण तुम्ही स्वतः कायदा रस्ता स्वतः हातात घेऊ नका प्लीज. दुसरं, प्रत्येक फेटलच्या मागे एक प्रमुख कारण निदर्शनास येतं की हेल्मेट घातलेली नसती. कृपा करून हेल्मेटचा वापर करा. घराच्या बाहेर निघाल्यानंतर आणि घरात पोहोचूपर्यंत किती वेळ जाईल, किती जीव जातील सांगता येत नाही. त्याच्यामुळं कृपा करून, नाही सर मी इथंच राहतो, मी इथं 15 मिनिटावर राहतो, 15 मिनिटावर राहा, 10 फुटावर राहा, 15 फुटावर राहा, ऍक्सिडेंट होणार नाही, तुमचं डोकं एखाद्याच्या गाडी खाली जाणार नाही किंवा ते एखाद्या जागेवर आपटणार नाही याची तुम्हाला शाश्वती आहे का? त्याच्यामुळं घरातून निघताना हेल्मेट घाला, बाईकवर बसा, परत घरी बाईकवर या, हेल्मेट काढा आणि मग घरात जा. कृपा करून हा एक नियम पाळा. आणि हॉर्न गरज असेल तर वाजवा, नाहीतर तुम्ही किती हॉर्न वाजवला तर हेलिकॉप्टर काय चालू होणार नाही तुमचं. त्याच्यामध्ये हॉर्नचं बटन म्हणजे हेलिकॉप्टरचं बटन आहे असं समजून जे तुम्ही समोरच्याला टॅ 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 करता, त्याच्या समोरच्याची सायकोलॉजी पण बिघडता आणि स्वतःची पण बिघडून घेता. म्हणजे no honking, no wrong side आणि वेअर हेल्मेट, हे तीन जरी नियम पाळले तर बऱ्यापैकी आपल्या ट्रॅफिक जॅम्स मधून आपण निघतो. ठीक आहे, मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.